नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे सावजी स्पेशल डाळकांदा. त्यासाठी इथे मी चणा डाळ रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेली आहे. इकडे कढईत तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरून घेतलेला कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता, टोमॅटो टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद, कोथिंबीर टाकून मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे मी खडे मसाले अजिबात वापरलेले नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खडे मसाले वापरू शकता. त्यानंतर यामध्ये रात्रभर भिजत घातलेली चणा डाळ टाकून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकदा परतून घ्यायचं आहे. पाणी टाकून छान हलवून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटात आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. इकडे माझा सावजी डाळकांदा तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. नॉनव्हेज पेक्षा सुद्धा खायला खूप छान लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.